आणि बाई तिला म्हणतात पहा, जी फक्त मेकअप करून पूर्ण गावाला चक्कर मारते ती बाई नाही. किती सुंदर मेकअप करा, घरात जर गॅसला जाळ्या होत असतील तर ती बाई नाहीये. कारण बाईचं दार सांगतं बाईचं घर कसं आहे. कधी कधी लोक सांगतात कामं भरपूर करतोय पण लक्ष्मी नांदत नाही, लक्ष्मी टिकत नाही. कशी टिकणार आहे? कायम संध्याकाळच्या वेळेला भोजन झाल्याच्या नंतर जेवणाचे भांडे त्या बेसिंगमध्ये टाकून ठेवता, ते खरकट राहिलं तर लक्ष्मी टिकत नाही आपल्या घरात. किती पैसा कमवू आपण कमीच पडणार. सायंकाळच्या वेळेला कधीही एखादा पुरुष घरामध्ये आला, सायंकाळच्या वेळेला लक्ष्मी येण्याचा टाइम आणि त्यावेळेला पती पत्नीच्या मध्ये वाद होत असेल तर लक्ष्मी राहणार कशी? घराघरामध्ये कधीच कुठलं काम एकमेकांना विचारून करत नसतील, विसंगती असतील, अखंड भांडण असतील तर लक्ष्मी टिकू शकत नाही. कारण घरातल्या बाईचं पहा कामच ते घरातली स्वच्छता ठेवणं. नव्याण्णव टक्के संसार हा बाईच्या हातात आहे. घरातली बाई बिघडली तर घराचं वाटोळ व्हायला, संसाराचं वाटोळ व्हायला वेळ लागत नाही. कित्येक महिला आहेत, आम्ही स्वतःच्या डोळ्यानं पाहतोय. माणूस बिघडला तर जागेवर आणण्याचं काम बाई करते, पण घरातली बाई बिघडली तर संसाराची राख रांगोळी झाल्याशिवाय राहत नाहीये. त्यासाठी बाई संस्कारी असावी, त्याशिवाय लेकराचे संस्कार नाहीये तर लेकराचं भविष्य घडत नाही. कित्येक लोक स्वतः व्यसनाच्या अधीन जातात, पण बाई खंबीर असेल ना तर लेकराला भटकूच देत नाही कधी. आई होण्याचं काम करते आणि ती बापही होण्याचं काम करते. मला सांगण्याचं तात्पर्य आहे, घरातली बाई संस्कारी असावी. एखादा माणूस आला घरात, एखादा व्यक्ती अचानक पोहोचला तर घरामध्ये पाहिल्याच्या नंतर त्याला प्रसन्नता वाटावी. अहो आम्ही कधी कधी कीर्तनाकरिता जातो तर त्यांच्या घरात पाऊल टाकावंसं वाटत नाही आणि चहाचा एक घोटही प्यावासं वाटत नाही, असं घरं असतात. गॅसला भल्या मोठ्या जाळ्या, कधी पुसला की नाही असंच वाटतं. मी तर कधीच सांगत असते, आयुष्यातली एखादी वस्तू, एखादी गोष्ट कमी असेल तरी चालेल, पण माणसाला स्वच्छता असावी. लक्ष्मी तर नांदत राहते, पण अखंड धन तुमच्या हातात आल्याशिवाय राहत नाहीये. थोडंसंही काम केलं तर त्यामधून तुमच्या हातामध्ये लक्ष्मी लागत राहते आणि पैशाला पैसा टिकून राहतो. घरामध्ये कधीच वाद होत नाही आणि घरामध्ये कधीच विसंगती होत नाही, कारण सगळ्या गोष्टी या बाईच्या हातात आहेत. बऱ्याच जणी असतील सकाळचं धुणं संध्याकाळच्या वेळेला धुणाऱ्या. शास्त्रात या गोष्टी आहेत बरं. शिवमहापुराण कथा तुम्ही ऐकलेली असेल, देवी भागवत महापुराण ऐका, सगळ्या गोष्टी सांगितल्यात. सकाळचं धुणं संध्याकाळी, सायंकाळी कधीच धुवू नये, कारण किती कमवा सगळं धुतल्या जातं. घरामध्ये सायंकाळच्या वेळेला कधीच तो झाडू जे आहे, ती लक्ष्मी आहे आपली, ती कुठंतरी पडलेली नसावी, तिला ओलांडून माणसानं जाऊ नये. द्वारामध्ये बसून कधीच केस विसरू नये. या प्रत्येक गोष्टीला शास्त्र आहे आणि त्या गोष्टी मर्यादित प्रत्येकानं पाळल्याच पाहिजेत. कधी कधी सांगतात आम्ही या गोष्टी पाळणारे नाही आहेत, किती काम करा आणि किती कष्ट करा, हजारो वर्ष किती काम केलं तरी काहीच पर्याय, काहीच फरक पडत नाही अजिबात.
धुंदुली जी होती वाईट विचाराची आहे, कुकर्म करणारी आहे. आत्मदेव किती सज्जन असला पण वाईट विचाराची पत्नी असताना सुद्धा त्याला दुःख होत नव्हतं. पण एकाच गोष्टीचं दुःख राहायचं की संतान नाही. आणि सध्याची परिस्थिती आहे, कोठे काही कोठे काही, एक आहे एक नाही. काही ठिकाणी एवढे आहेत लेकरं की काय खावा हा प्रश्न आहे, आणि काही ठिकाणी खायलाच कोणी नाही, एवढं धन आहे, खाण्याकरिता कोणी राहत नाही. एक बाई होती, दोन चार लेकरं सोबत घेतले आणि बस स्टँडला आली. जायचं होतं माहेराला तिला. हम्म, बाई बाई जाते ग माहेराला, बाई बाई जाते ग माहेराला. आणि बाईला फार माहेर आवडतं. बस स्टँडवरती आले, दोन चार लेकरं सोबत घेतलेले. लक्षपूर्वक ऐका बरं. तिनं सगळ्यात लहान लेकरू उचलून बसमध्ये ठेवलं. आता त्या लेकराला वाटलं माझी आई कुठंतरी सोडून चालली, बस थांबली, आई कुठंतरी मला एकट्याला बसमध्ये ठेवून चालली, म्हणून तिनं दुसरं लेकरू उचललं दोन नंबरचं आणि बसमध्ये ठेवलं. पण ते लेकरू ठेवेपर्यंत पहिल्यानं टुपकून खाली उडी मारली, तिसरं लेकरू ठेवेपर्यंत दुसऱ्यानं उडी मारली, चौथं लेकरू ठेवेपर्यंत तिसऱ्यानं उडी मारली. अर्धा तास गेला आणि एकही लेकरू बसमध्ये नाही. कंडक्टर म्हणतात, मावशी काही कळतं का तुम्हाला? आ तुमच्या का घरची गाडी का? तुमच्यामुळे अर्धा तास बस लेट झाली. एक ठेवलं की एक उडी मारताय, एक ठेवलं की एक उडी मारताय, तुम्ही वर चढा म्हणजे तुमचे लेकरं तुझ्या तुमच्या पाठीमागे येतील. मग मावशी वरती चढल्या, तरा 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 त्यांचे लेकरं त्यांच्या पाठीमागं. कोणी शिटाखाली घातली, कोणी पायाखाली घातली. कंडक्टर आले, तिकीट तिकीट तिकीट. आता मावशीनं कोणी झाकून ठेवली होती मांडीखाली, लेकरू असतं दहावीला आणि ती सांगते सहावीला, याचा अर्धच काढा, याचं तिकीटच काढू नका. कंडक्टर रागा रागानं म्हणतात, मावशी तुमच्यामुळे अर्धा तास गाडी लेट झाली आहे, तुम्हाला काही पटतं का हो? तुमच्या का घरची गाडी आहे का? एवढे मोठे लेकरं घेऊन प्रवासाला निघाल्या, तुमच्यामुळे अर्धा तास गाडी लेट झाली म्हणे. घरची गाडी असल्यावर ठीक आहे, पण एवढे मोठे लेकरं घेऊन कुठं प्रवासाला निघायचं असतं का? अहो अर्धे लेकरं घरी ठेवायचे, अर्धे घेऊन यायचे. मावशी म्हटली, मामा शांत बस म्हणे, अर्धेच आणलेत. याला म्हणतात कोठे काही कोठे काही, एक आहे तर एक नाही, विसंगती असते पूर्ण परिवारामध्ये. आत्मदेवाला दुःख कायम टोचत राहायचं, संतान होत नाही, निपुत्रेकाचा कलंक घेऊन जगावं लागते. त्यासाठी आत्मदेवाला ते दुःख सहन होईना म्हणून आत्मदेवानं ठरवलं आता आत्महत्या करायची. आत्महत्या करण्याकरिता निघाला, अरण्यामधून जात होता. पण अरण्यामधून जात असताना नेमकं काय घडतंय आपण सुंदर असं झाकी रूपात पाहणार आहोत. इथं समोर या, मांडी घालून बसायचं खाली. आत्मदेव ज्या वेळेला निघालेला आहे, घनदाट वृक्ष आहे, झाडीच्या मधून निघालाय, प्रत्येक ठिकाणी फिरत होता. एखादा पाण्याचा डोहा आहे का, त्या पाण्याच्या डोहामध्ये जाऊन आत्महत्या करणार जगण्यात अर्थ नाहीये. लोक हिनवून बोलतायत, एवढं वर्ष निघून गेलेत, एवढं वय तुमचं, पण अजून पुत्र प्राप्ती होत नाही. एखाद्या बाईला संतान होत नसेल ना तर सासूचे बोलणे खावे लागतात, स्वतःचे मालक बोलत नाही आणि जावा जावा सुद्धा हिनवून बोलतात. एखाद्याचं लेकरू आनंदानं तिनं हातात घेतलं तर दुसरी बाई सांगते तुला तर तुलाही होत नाही आणि माझ्या लेकराला हात लावायचा नाही. निपुत्रिकाचा कलंक घेऊन जगावं लागतंय. लोक हिनवून बोललेलं आत्मदेवाला सहन होत नाहीये, तर दुःख तो त्रास सहन होईना, म्हणून आत्मदेवानं ठरवलं आता आत्महत्या करण्यातच पर्याय आहे. एखाद्या डोहामध्ये जातो, जीव देतो, पण जाता जाता आत्मदेवानं पाहिलं घनदाट वृक्षामध्ये झाडीमध्ये एक साधू महात्मा बसलेले आहेत, ध्यानस्थ आहेत, समाधीस्थ झालेले आहेत. साधू महात्म्याला जसं पाहिलं आत्मदेवानं साधू महात्म्याला पाहून नतमस्तक होत आहेत आणि नतमस्तक होऊन हात जोडले. साधू महात्म्यानं पाहिलं आणि विचारतात, आत्मदेवा अरे पुत्रा कुठे निघालात? अरण्यामध्ये तप करण्याकरिता आलायस का? ध्यान साधना करण्याकरिता आलायस का? देवाची प्राप्ती करून घेण्याकरिता आलायस का? एवढा चेहरा उदास काय? सांगितलं महात्मा, देवाची प्राप्ती नाही, तप नाही, साधना नाही, एकाच गोष्टीचं दुःख अंतःकरणात टोचतंय की निपुत्रिकाचा कलंक घेऊन मला जगावं लागतंय, हे दुःख सहन होईना, आता काय करावं? साधू महात्मा आत्मदेवाला समजावून सांगू लागले, आत्मदेवा अरे नाते कामापुरती आहेत, कुठल्या तरी कारणास्तव हे नाते प्रत्येकाचे लावून दिलेले आहेत, पण तू तर भाग्यवान आहेस की देवानं तुला देवाची प्राप्ती करून घेण्याची संधी दिली आहे आणि जीवनाचा उद्धार करून घेण्याची संधी दिली आहे. या मोहमायेमध्ये स्वतःला गुरफटून ठेवू नकोस, समजावून सांगू लागले. हम्म. माँ कहे बेटा मेरा है, बेटा कहे माँ मेरी है, ना बेटा माँ का न माँ बेटे की, ये तो जन्म देने का नाता है. तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है. तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है. तू काया नगर का सौदागर. अरे बोल.
जय हो. सास कहे जमाई मेरा है, ससुर कहे जमाई मेरा है, न सास का न ससुर का, ये तो बेटी देने का नाता है. तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है. तू काया नगर का सौदागर. भाई कहे बहन मेरी है, बहना कहे भाई मेरा है, न भाई बहन का न बहन भाई की, ये तो रक्षाबंधन का नाता है. तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है. तू काया नगर का सौदागर, तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है. तू काया नगर का सौदागर. हरि बोल, जय हो. कबीर कहे कमाल मेरा है, कमाल कहे कबीर मेरा है, ना कमाल कान कबीर का, ये तो हरि गुण गाने का नाता है. तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है. तू काया नगर का सौदागर, तुझे अपने साधू महात्मा आत्मदेवाला समजावून सांगतायत. माँ कहे बेटा मेरा है, बेटा कहे माँ मेरी है, ना बेटा माँ का न माँ बेटे की, ये तो जन्म देने का नाता है. सास कहे जमाई मेरा है, ससुर कहे जमाई मेरा है, न सास का न ससुर का, ये तो बेटी देने का नाता है. भाई कहे बहना मेरी है, बहना कहे भाई मेरा है, न भाई बहन का न बहन भाई की, ये तो रक्षाबंधन का नाता है. तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है, तू काया नगर का सौदागर. प्रत्येक नाते कामापुरते आहेत. आईला वाटतं मुलगा माझा आहे, बापाला वाटतं मुलगा माझा आहे, पण फक्त हे जन्म देण्यापुरतंच नातं आहे. सासऱ्याला वाटलं जावाई माझा आहे, सासूलाही वाटतं जावाई माझा आहे, पण फक्त मुलगी देण्यापुरतं नातं मर्यादित आहे. भावाला वाटतं बहीण माझी आहे, बहिणीलाही वाटतं भाऊ माझा आहे, पण मर्यादित नाते आहेत. हे फक्त रक्षाबंधनापुरतंच नातं मर्यादित आहे आणि आता तेही राहिलं नाही. प्रत्येक नाते ही स्वार्थाच्या पोटी जुळवलेली आहेत. आत्मदेवा, अरे या मोहमायेमध्ये स्वतःला गुरफटून ठेवू नको. महात्मा समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात. जा अरण्यामध्ये तप कर. अरे डोहा जीव द्यायला चाललाच कशाला? देवाने एवढी मोठी संधी दिली, भगवंताचं भजन कर. आत्मदेवाच्या कुठे डोक्यात प्रकाश पडतोय? एकच फक्त डोक्यात, निपुत्रिकाचा कलंक घेऊन जगणं होत नाही. आता कुठेतरी आत्महत्या करणार. साधू महात्म्यानं सहज त्या आत्मदेवाकडे पाहिलं, त्याच्या कपाळाकडे लक्ष गेलं तर आत्मदेवाला सांगितलं. साधू महात्मा म्हणतात, अरे आत्मदेवा, या जन्मात काय, तुला पुढे सात जन्मात पुत्र प्राप्तीच नाही. आत्मदेव गडाबडा लोळायला लागला.
हात पाय खोडायला लागला. महात्मा, अहो कशाला दुःखी केले तुम्ही? या जन्मात निपुत्रिकाचा कलंक घेऊन जगणं होत नाही म्हणून मी डोहात जीव देणार देऊन मरणार आहे, डोहात मी आत्महत्या करून मरणार आहे, आणि तुम्ही आता सात जन्मी संतान नाही म्हणून अजून दुःखी केलंय. आता डोहात नाही, तुमच्याच पायावर जीव देतो. साधू महात्मा म्हटले, काय डोक्याला ताप झाला म्हणे, याला चांगलं सांगायला गेलो याला पटत नाही. साधू महात्म्यानं स्वतःच्या झोळीतून एक फळ काढलं, मंत्र उच्चार केला आणि तेच फळ आत्मदेवाकडे दिलं. म्हटलं, सांगितलं, जा हे फळ तुझ्या पत्नीला खाऊ घाल, तुला पुत्र प्राप्ती होईल. गोपाल कृष्ण भगवान की जय. ते फळ घेतलं आत्मदेवानं आणि निघून आला. जसं फळ घेतलं आत्मदेव निघून आला, स्वतःच्या घरापर्यंत पोहोचला. धुंदुलीला शोधत होता. एवढा आनंद झाला होता की जणू की काही मुलगाच झालाय, फळच हातात होतं. उड्या मारायला लागला, धावत पळत आला ना आनंदाच्या भरात त्यानं धुंदुलीना उचलून घेऊन उड्या मारायला लागला. धुंदुली अगं कायमच आनंदी झालं, सात जन्मी संतान नाही म्हणून सांगितलं, पण साधू महात्म्यानं आता आशीर्वाद दिलाय, पुत्र प्राप्ती होणार, हे फळ खा. धुंदुली वाईट विचाराची, तिनं ते फळ घेतलं हातात, पण विचार केला हे फळ खाल्लं तर मी गर्भवती राहील, गर्भवती राहिले तर मला कुठल्या घरी बसायला जमणार नाही, कोणाच्या गप्पा मारायला जमणार नाही, मला सारखं पारायण करावं लागेल, मला ग्रंथ वाचावे लागतील, मला वेदांचं पठण करावं लागेल, मला कथा श्रवण करावी लागतील, का संतान चांगली जन्माला यावी म्हणून, म्हणून हे फळ मी खाणार. स्वतःची बहीण जवळच होती. बहिणीनं सांगितलं, मी गर्भवती आहे, तू गर्भवती असण्याचं नाटक कर, माझ्यातलाच हा मुलगा मी तुला देऊन टाकेल. पोटावर चिंध्या बांधून गर्भवती असण्याचं नाटक करते. ते फळ गाईच्या टोकऱ्यात टाकलं, ते फळ गायीनं खाल्लं. गर्भवती असण्याचं नाटक केलं धुंदुलीनं. आत्मदेवाला वाटलं की खरोखर माझीच पत्नी गर्भवती राहिली. ज्या वेळेला प्रसूती प्रसूत होणार त्या अगोदर धुंदुली म्हणे बाळांतपण करण्याकरिता माझ्या बहिणीकडे जाते, माझी बहीण माझी व्यवस्था करेल, माझी काळजी घेईल, कारण का नाटक केलेलं होतं. ज्या वेळेला तिची बहीण प्रसूत झाली, तो बालक घेऊन ती धुंदुली स्वतः पोटावरच्या चिंधा सोडून टाकल्या आणि तो बालक घेऊन स्वतः आत्मदेवाच्या पर्यंत पोहोचली. तो बालक आत्मदेवाच्या हातात दिला. तो बालक घेतला आणि एवढ्या आनंदानं उड्या मारायला लागला. कित्येक जन्मांतराचं पुण्य शिल्लक राहिलं, एकत्रित आला, आता संतान झाली. साधू महात्म्याचा आशीर्वाद भेटला, संतान झाली. उड्या मारत होता.
आणि त्याच नंतर काही काळाच्या नंतर जे फळ गोमातेनं खाल्लं होतं ना, त्याच गोमातेने सुद्धा सुंदर पुत्राला जन्म दिला. पूर्ण शरीर मनुष्यासारखं आहे, पण त्याचे कान मात्र गायीसारखे, म्हणून त्याचं नाव गोकर्ण ठेवण्यात आलं. धुंदुली म्हणे माझं नाव धुंदुली, तर माझ्या पुत्राचं नाव धुंदुकारी, धुंदुकारी नाव ठेवलं. आता साधू महात्म्याचा आशीर्वाद म्हणजे गोकर्ण हा चांगल्या विचाराचा. आपण नाही म्हणत का जगाच्या मालकाला आनंद होईल असा पुत्र होता, पण धुंदुकारी मात्र वाईट विचाराचा, कुकर्म केलेला. तिने नाटक केलेलं होतं. नंतर म्हणे बाळाला दूध पाजण्याकरिता माझी बहीण काळजी घेईल, बहिणीकडे निघून आली, वाईट वर्तणूक करू लागली. जसा जसा बालक मोठा मोठा होईल तसा आत्मदेवाचा जीव मोठा मोठा होत चालला, आनंद व्हायचा. काही कालांतराच्या नंतर तोच बालक लहानाचा मोठा झाला आणि वाईट वर्तणूक करू लागला. मदिरा प्राशन करायचा, मांसाहार करायचा, एवढंच नाही तर त्यानं वेश्येच्या अधीन झाला आणि कित्येक धन प्रॉपर्टी सुद्धा त्यांच्या स्वाधीन केलेली होती. आता असा मुलगा जन्माला आला तर कोणत्या माता पित्याला आनंद होणार आहे? आत्मदेव मात्र आतून अगदी खचल्या जातो.